प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जे वस्तीतले लोक असतात ते गोट्याला म्हणतात, गोट्या आता आपण असं शांत बसून चालणार नाही आहे, आपण आता महाडिकांच्या घरी जायचं, आपण आता राणीच्या घरी जायचं आणि विक्रांत सरांचं सगळं खरा चेहरा आबांना आणि इंद्र सरांना सांगायचा, कारण की किती दिवस आपण सहन करणार आहोत हे, असं चालणार नाही अजिबात, आता थांबायचं नाही, आता आपण सगळ्यांनी मिळून त्यांच्या घरी जायचं आणि ही सगळी गोष्ट त्यांच्या कानावर घालायची. तर आता लगेच तो म्हणतो, गोट्या म्हणतो की तुम्हाला माहिती ना हा गजा कसा आहे, त्यामुळं नको सांगायला आपण, हा गजा माणूस कसा आहे तुम्हाला माहीत नाही अजून. तर आता ते म्हणतात की आम्हाला नाही माहिती, आम्ही आता असं शांत बसणार नाही, आता आम्ही आता जे करायचं ना ते करणारच आहो असं म्हणतात आणि आता ते यायला निघतात. तर आता इकडं जो इंद्र ते आहे, इंद्र आता ऑफिसला जायला निघालेला असतो. राणी इंद्राला म्हणते, इंद्र सर तुम्ही आवरा तोपर्यंत येते मी. इंद्र रूममध्ये आवरत असतो, कपडे घालतो पण जॉकेट वगैरे घालत नाही, तसंच बसतो आणि त्याला चिकूचं रक्षाबंधनची भाऊबीजची खूप आठवण येत असते ओवाळायची आणि तो खूप रडत बसतो आणि खूप रडत असतो आणि त्याला खूप मोठे मोठे रडायला लागतो आणि स्वतःला त्रास करून घ्यायला लागतो. तेवढ्यात राणी येते आणि इंद्राच्या खांद्यावरती हात ठेवते आणि म्हणते, काय झालं इंद्र सर? तर इंद्र म्हणतो की मला चिकूची खूप आठवण येते. तर राणी म्हणते की हे बघा इंद्र सर, असं खचून चालणार नाही आता, आता असं किती दिवस खचून बसणार आहात तुम्ही, असं अजिबात चालणार नाही आहे, आपण आता असं शांत बसायचं नाही इंद्र सर. अहो आता असं का करताय तुम्ही इंद्र सर, काही समजतं का तुम्हाला? अहो इंद्र सर तुम्ही जर असे खचले तर बाकीचं काय होणार आहे? अहो फॅक्टरीकडे तुम्हाला लक्ष द्यायला हवं इंद्र सर असं म्हणते आणि इंद्राला उठवायला सांगते. इंद्र राणीच्या गळ्यात पडून खूप रडतो आणि राणी इंद्राला हात देते आणि हातात हात देऊन म्हणते की आपण आता आता लढायचं आपण असं म्हणते आणि ती आता त्याला जॉकेट घालते आणि आता तो इंद्र फॅक्टरीत जायला निघतो आणि बाहेर येतो आणि सगळ्यांसमोर आता राणी म्हणते की हे बघा, आज फॅक्टरीचे MD म्हणजेच इंद्र सर महाडिक हे आज फॅक्टरीत जायला निघाले आहेत, त्यामुळं सगळ्यांनी त्यांच्या टाळ्या वाजवून स्वागत करावं असं सगळ्यांना म्हणत असते. आणि आता इंद्र जायला निघालेला असतो. तर इकडं आता जो विक्रांत आहे तो वरून म्हणतो की आता यांचं काय खरं नाही आहे, आता मी यांना फॅक्टरीत जाऊन देईल का इंद्राला असं म्हणतो आणि आता इंद्राला सोडणार नाही असं म्हणतो. आणि हे सगळं ऐकल्यावरती आता ते इंद्र तो म्हणतो की इंद्राचा आता पुढचा प्लॅन, आता चिकू संपली आहे पण आता पुढचा हा प्लॅन असेल राणीचा, राणी संपेल आणि मग इंद्र असं बोलतो. बघूया आता पुढील भागात काय घडतं, बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.